नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहूया अजिबात चिकट नव्हता एकदम मस्त अशी कुरकुरीत भेंडी कशी बनवायची रेसिपी. तर त्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर एवढ्या भेंड्या घेतलेल्या आहेत आणि ह्या भेंड्या स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यांपासून एकदम कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता लगेच आपण याला कट करून घेऊया. तर भेंडी कट करण्यासाठी मी पोळपाट घेतलेले आहे. तर भेंडीच्या अशा पद्धतीचे दोन साईडचे भाग असतात ना कडेचे, ते टोक ते कट करून घ्यायचे. त्यानंतर भेंडी आपल्याला अशा पद्धतीने मधून कट करून घ्यायची. तर छोटी भेंडी असेल नाही कट केली तरीसुद्धा चालेल, पण अशी मोठी भेंडी असेल तर अशा पद्धतीने याचे दोन भाग करून घ्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची आणि जो भेंडीमधला असा निबार भाग असतो ना तो काढून घ्यायचा अशा पद्धतीने आणि एकदम लांब असं आपल्याला ही लांब्या आकारात ही भेंडी कट करून घ्यायची आहे. तुम्ही ही भेंडी ना गोल आकारातसुद्धा कट करू शकता, पण अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट केली ना मस्त अशी कुरकुरीत बनून तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीनेच कट करायची आणि दिसायलासुद्धा छान दिसते त्यामुळं. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम पातळसर अशी मी भेंडी कट करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणखी एक भेंडी तुम्हाला कट करून दाखवते. बघू शकता अशा पद्धतीने कट करायची आणि मधला जो निबार भाग असतो तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि मस्त अशी पातळ असं लंबाकार आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची. बघू शकता मस्त अशी याला कट करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला या सगळ्या भेंड्यांना कट करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे मी या सगळ्या भेंड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त पातळ आणि उभ्या आकारात मी याला कट करून घेतलेले आहे. छान अशा मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहेत. आता लगेच आपण याच्यात मसाले टाकून घेऊया. तर एक चमचा एवढं लाल मिरची पावडर टाकून घेतली. त्यानंतर एक चमचा इथं धना पावडर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळदसुद्धा टाकून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच एक चमचा आपल्याला इथं गरम मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं जसं लागेल ना तसं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी तर सुरुवातीला दोन चमचे एवढं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. तर जसं गरज लागेल ना तसं त्याच्यात बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला नीट असं चोळून घ्यायचं आहे. सगळ्या भेंडीला हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची अजिबात गरज लागत नाही, आपल्याला पाणी बिलकुल टाकायचं नाही. भेंडीमध्ये जो ओलेपणा असतो ना त्याच्यात छान असं चिकटून जाते भेंडीला हा मसाला, त्यामुळे याच्यात पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही लागत. अशा पद्धतीने चोळून चोळून हा सगळे मसाले ह्या भेंडीला आपल्याला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. तर आणखी एक चमचा मी इथं बेसन पीठ टाकून घेणार आहे. बघू शकता जसं गरज लागेल ना तसं टाकायचं आहे, जास्त बेसन पीठसुद्धा आपल्याला वापरायचं नाही आहे. एकदम भेंडीला चिकटं नाही एवढंच बेसन पीठ आपल्याला वापरायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या भेंडीला मी सगळे मसाले असे इथं लावून घेतलेले आणि छान असे भेंडीला मस्त मसालेसुद्धा चिकटलेले आहे, बघू शकता. आता लगेच आपण ही भेंडी तळून घेऊया. तर भेंडी तळण्यासाठी ना कढईमध्ये अगोदरच तेल गरम करून घेतलेले. आता तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला ही भेंडी याच्यामध्ये सोडून घ्यायची. तर जेवढं तेलात मावेल तेवढी अशा पद्धतीने भेंडी सोडून घ्यायची आणि मस्त मीडियम ते फास्ट गॅसवरती आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची.
तर बघू शकता छान अशी आपली भेंडी तळू राहिलेली, अजिबात एकमेकाला चिकटलेली सुद्धा नाही आहे. तुम्ही बघू शकताय छान याचा कलरसुद्धा हलकासा असा बदललेला आहे. मस्त अशी कुरकुरीतसुद्धा बनवून तयार झालेली तुम्ही बघू शकताय. छान अशी कुरकुरीत भेंडी झालेली आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, यातलं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे एखाद्या झाऱ्याने आणि ही भेंडी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने झाऱ्याने पूर्ण तेल निथळून घेतले आणि मी एका ताटामध्ये इथे भेंडी काढून घेतलेली. आता अशाच पद्धतीने आपण दुसरी उरलेलीसुद्धा भेंडी तळून घ्यायची. जेवढं मावेल ना तेवढं भेंड्या तेलामध्ये सोडून घ्यायची. मीडियम ते फास्ट गॅसवरती तळायची, कमी गॅस अजिबात नाही करायचा. अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची. बघू शकता किती छान आपली भेंडी दिसू राहिलेली आहे आणि मस्त अशी तळलेली आहे. आता ही सुद्धा छान अशी कुरकुरीत झाल्यानंतर लगेच यालासुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने उरलेली सगळी भेंडी आपल्याला इथं तळून घ्यायची. तर बघू शकता उरलेली सगळी भेंडी इथं मी तळून घेतलेली आणि किती मस्त अशी कुरकुरीत बनवून तयार झाली. तुम्हाला आवाजावरून समजत असेल, एकदम मस्त. तुम्ही याच्यावर तुम्हाला आवडत असताना वरून मॅगी मसालासुद्धा टाकून खाऊ शकता. एकदम छान आपली मी भेंडी अशी बनवून तयार झालेली आहे. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील. ज्यांना भेंडी आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील, एवढी छान आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मस्त असे कुरकुरीत बनवून होते तयार आणि अजिबात चिकट तर होतच नाही आहे. तुम्ही नक्की बनवा. तुम्ही जर बनवली ना घरामध्ये शिल्लक पण राहणार नाही, एवढी छान आपली बनवून तयार होते. कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.